Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बहुचर्चेत असलोद गावातील अनाधिकृत क्लासेसवर शिक्षण विभागामार्फत कार्यवाही होणार का? नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद येथे गुरुकुल शिकवडी वर्ग घेत असल्याची माहिती गट शिक्षणाधिकारी यांना मिळाली असता पथकाद्वारे भेट दिली. शिकवडी वर्ग सकाळी सात पासून सायंकाळी सहा पर्यंत ते सकाळी आठ पासून ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत घेण्यात येत आहेत. शाळा चालविण्यासाठीची कुठलीही मान्यता प्राप्त नसताना सर्रासपणे शाळा चालविण्यात येत आहे. तसेच निवासास राहणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित सोयी, पलंग, गादी यासारख्या सुविधा उपलब्ध नसून विद्यार्थ्यांची आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध नाही, म्हणून एक प्रकारे विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. संबंधित क्लासेस चालवणाऱ्या शहादा गटशिक्षणाधिकारी यांच्यामार्फत नोटीस दिली असता कारवाई होईल का नाही, यावेळेसही दबाव तंत्र वापरून शासकीय यंत्रणेला थंड करण्यात येतं का, याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. याबद्दल गटशिक्षणाधिकारी यांनी विचारले असता त्यांनी काय सांगितले बघूया.
आले.
अ, तिथे अ, बहुतांश म्हणजे जवळजवळ सहाशेच्या आसपास विद्यार्थी दिवस अ, दिवसा अ, तिथे शिक्षण घेत होते आणि त्या संदर्भात फक्त एक डेटा कलेक्शन आम्ही केलेलं आहे की हे विद्यार्थी कोण, कुठून, कसे, त्यांच्याकडे दाखल आहेत का, अ, शाळा चालवण्याची परवानगी आहे का, या सगळ्या गोष्टी आम्ही पडताळल्या. पण शाळा चालवण्याच्या संबंधित त्यांच्याकडे कुठलीही परवानगी नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर नोटीस बजावली. आता त्यांचं म्हणणं सादर झाल्यानंतर अ, पुढे काय ते ऍक्शन घेण्यात येईल.
आणि वसतिगृहाचे का?
हा, काही विद्यार्थी त्यांच्याकडे निवासी पण असतात. अ, वसतिगृह चालवण्यासाठीची पण परवा- परवानगी त्यांच्याकडे नाही.
तर वस वसतिगृहात काय पुरेसे पुरेसे आहे आहे का सोयी सुविधा?
त्यानुसार आपण भौतिक सुविधांचा भरपूर अभाव तिथे दिसून आला. तर ते संदर्भात अ, मी पत्र दिलंय, तसं नोटीस दिले, त्यानुसार बघूया. हो, मी अ, नुकतीच त्यांना नोटीस सुद्धा बजावलेली आहे आणि आर टी ऍक्ट दोन हजार नऊचा जो अ, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार आहे, तर या अधिनियमांतर्गत अ, कलम सतरा आणि अठरा नुसार अ, त्यांच्यावर मी नोटीस बजावलेली आहे. अजून तरी अ, नोटिसीचं उत्तर प्राप्त झाले नाही. त्यांना तीन दिवसाची मी मुदत दिलेली आहे. नोटीस प्राप्त झाल्यापासून तीन दिवसात अ, संबंधित अ, व्यक्तीने जर आपल्याला अ, उत्तर दिलं नाही तर अ, जे फौजदारी कारवाई किंवा काही असेल प्रशासकीय कारवाई ती करण्यात येईल.
कुठलं पूर्ण पालक काय राहिला?
बस नोटिशीनंतर अ, त्यांच्यावर अ, जे काही त्यांचं नोटिसीतलं काही म्हणणं असेल, जर त्यांच्याकडे काही विथ डॉक्युमेंट्स असतील तर त्यांची पडताळणी करून अ, त्याच्यावर पाऊल उचलता येईल.